लक्ष्मण बाळू बर्गे, गावढोशी मुरा, तालुका महाबळेश्वर यांच्या घरी दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी रात्रीच्या सुमारास एका बिबट्याने कोंबडा व एक कोंबडी यांच्यावर घरात घुसून जोराचा हल्ला केला. यामुळे गावढोशी मुरा येथे घबराटीचे वातावरण निर्माण झाले. या घटनेची त्वरित वनविभागाने दखल घ्यावी अशी मागणी गावकरी करीत आहेत.
आज गावढोशी मुरा या ठिकाणी आपण अ, रात्री आज लक्ष्मण बाळू बर्गे यांच्या घरी रात्रीचा शिरून वा बिबट्याने हल्ला केला. हल्ल्यामध्ये दोन कोंबड्यांचं नुकसान करून आज या ग्रामस्थांनी घटनास्थळी येऊन हे सगळे पाणी केलेले आहे. आपण पाहतोय, हे बघा, समोर पिष्ट पडलेले दाखवतोय तुम्हाला, हे पायाचे ठसे दाखवतोय. हे थोडं उन्हामुळं क्लिअर दिसत नाही, तरी पण समजून घ्या. प्रशासनानं याची काळजी तरतूद काळजी घेतली पाहिजे. आणि ह्या हिशोबाने की आज मुलं बाळं प्रत्येकाची घरी असतात, हे सगळे भीतीचं वातावरण प्र प्रसारण झाले, तर आपण प्रशासनाने काळजी घ्यावी ही विनंती.